आहे की जागा मिळायला हव्या,
नाही मिळाली तरच विचारला मी प्रश्न.
द्याव्यात असं आम्ही पत्र दिले. ज्या वेळेला आता अजून चर्चा तर सुरू आहे. दिल्लीला काल एकनाथ शिंदेजी, देवेंद्रजी आणि अजितदादा गेले होते आणि देवेंद्र फडणवीसजी माझ्या जागेसाठी प्रयत्न करतायत. मी जी शिर्डी जागा मागितलेली आहे त्या ठिकाणी सदाशिव लोखंडे शिवसेनेचे सिटिंग खासदार आहेत आणि त्यामुळे ती अडचण आहे. पण एका प-, पक्षाचा विचार करत असताना एका व्यक्तीचा विचार होऊ नये, व्यक्तीचा विचार इथं झाला पाहिजे. पण आम्हाला तिकीट एका देणं म्हणजे पक्षाला तिकीट देणं आहे. आणि दोन जागा आमच्याकडे कॅन्डिडेट सोलापूरला राजा सरवदे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, ते शिक्षण संस्था इथं चालवत आहेत, हॉटेलही चालवत आहेत, पार्टी इथं चालवत आहेत. आणि जर अशी संधी मिळाली तर आम्हाला आमच्या पक्षाला सिम्बॉल मिळणार आहे, त्यामुळे म्हणजे मिळेल आमच्या दोन जागा निवडून आमच्या. म्हणून जरा पॉझिटिव्ह विचार करावा. एकदम आम्हाला नवीन मित्र आल्यामुळं जुन्या मित्राला विसरू नये असं बी जे पीकडे आमची विनंती आहे की नवीन सगळे मित्र आता आल्यामुळं आमचं नाव कुठं विशेष येत नाही आहे. रिपब्लिकन पक्षात सरकारमध्ये काय सहभाग आहे की नाही अशा पद्धतीची शंका आहे यावी. आणि आम्हाला समाजातले लोक विचारतात की तुम्ही सरकारमध्ये आहात की नाही. ठीक आहे, आमचा मंत्री नसेल आता, जेवढं होईल तेवढ्याला होईल, पण सरकारमध्ये आम्ही आहोतच ना. सरकारमध्ये आर पी I सुद्धा त्यामध्ये एक महत्त्वाचा घटक पक्ष आहे. आणि ज्या वेळेला सेना भाजपसोबत आर पी I आला त्यावेळेला महायुती झालेली आहे. आता हे नवीन मित्र आल्यामुळे महायुती झाली असं नाही आहे. शिवसेना आणि भाजपला युती म्हणायची आहे. ज्यावेळेला आमच्या पक्षाने निर्णय घेतला की बी जे पी सेनेसोबत जायचं त्यावेळेला आपण सर्वांनी त्याची युतीला महायुती म्हणून आपण संबोधलेलं आहे. त्यामुळं त्याचा विचार गंभीरपणे करावा अशी आमची विनंती आहे. त्याच वेळेला कधी कधी दलितांच्या विरोधामध्ये कधीतरी असे अनपेक्षित अशा पद्धतीची भूमिका ते मांडत असतात आणि त्या भूमिकेचा आणि नरेंद्र मोदींचा काही संबंध नाही, त्यांच्या भूमिकेचा आणि बी जे पीच्या भूमिकेचा कसलाही संबंध नाही आहे. भारतीय जनता पार्टीने आपली भूमिका पूर्णपणे बदललेली आहे. ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीची भूमिका लिमिटेड होती त्यावेळेला त्यांचे दोनच खासदार होते नाईन्टीन एटी टूमध्ये. आता त्यांचे अटलजींच्या काळामध्ये एकशे ब्याऐंशी झाले, नरेंद्र माननीय नरेंद्र मोदींच्या काळामध्ये दोनशे ब्याऐंशी झाले, नंतर तीनशे तीन झाले, आता तीनशे सत्तरपर्यंत जाण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्यामुळे आता हेगडे जे आहे त्या हेगडेंच्या हेगडे नेहमीच विपर्यस्त अशा पद्धतीची भूमिका मांडत असतात आणि संविधान बदलण्याचा कोणालाच अधिकार नाही. ज्यांना संविधान बदलायचं असेल त्यांना देशात राहण्याचा अधिकार नाही आहे. संविधानाचं जे प्रियांबल आहे त्याच्यामध्ये कसलाच बदल होऊ शकत नाही. पण नवीन कायदे जे आहेत तो करण्याचा अधिकार आहे. जसा आता महिला आरक्षणाचा कायदा झाला नवीन नवीन, असे रोज प्रत्येक सेशनमध्ये पार्लमेंटच्या अनेक बिलं जे असतात, वीस बिलं, तीस बिलं, चाळीस बिलं अशी बिलं येतात आणि त्यामध्ये नवीन कायदे करण्याचाही प्रयत्न असतो, तो जुन्या कायद्यांमध्ये अमेंडमेंट करण्याचाही त्यामध्ये प्रयत्न असतो आणि बहुमताने त्या ठिकाणी कायदे मंजूर, बिलं मंजूर होतात आणि त्यांचे कायदे होतात. त्यामुळं संविधान कोणालाच बदलता येणार नाही आणि हेगडे हेगडेच्या भूमिकेचा आम्ही तीव्र निषेध करतो आणि त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे अशा पद्धतीची आमची मागणी आहे. अनेक वेळेला त्यांनी मागच्या वेळेला दलितांच्या संबंधामध्ये अशीच विपरीत भूमिका मांडलेली होती. त्यामुळे आमच्या चारशे जागा जास्त आल्या की मी संविधान बदलणार अशा पद्धतीची विपर्यस्त भूमिका, मूर्खपणाची भूमिका मांडणं योग्य नाही आणि त्याचा आम्ही निषेध करतो आणि भारतीय जनता पार्टीने त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून आपण एक जे पी नड्डा यांना एक पत्र पाठवणार आहोत.
एकोणीसशे
ज्या ऐक्यामध्ये नव्वदमध्ये भारतीय दलित पॅन्थर आम्ही डिझॉल्व्ह केली आणि रिपब्लिकन ऐक्यामध्ये आम्ही सामील झालो, तर त्यावेळेला काँग्रेस एक होती. म्हणजे अगोदरचं मी सांगतो मी, त्यावेळेला नव्वदमध्ये काँग्रेस एकत्र होती आणि माझा आग्रह होता की आपण काँग्रेससोबत जायला हवं आणि जनता दलासोबत जाऊन जनता दलाची ताकद तेवढी महाराष्ट्रात नाही. महाराष्ट्रामध्ये दोनच आघाड्या सध्या आहेत, म्हणजे त्यावेळेला एका बाजूला काँग्रेस आणि दुसऱ्या बाजूला भाजप सेना. त्यामुळे तिसऱ्या आघाडीला तेवढी ताकद महाराष्ट्रामध्ये तेवढी नाही, जनता दल तेवढा स्ट्रॉंग नाही, म्हणून आपण काँग्रेससोबत जायला पाहिजे. तर त्यावेळेला जर प्रकाश आंबेडकरांनी आपलं ऐकलं असतं तर शरद पवारांच्या मंत्रिमंडळामध्ये मी एकटा मंत्री झालो, जवळजवळ दहा बारा मंत्री त्यावेळेला आपले होऊ शकले असते, वीस पंचवीस आमदार आपले निवडून येऊ शकले असते. तर ते झालं. मग नंतरच्या वेळेला तर मग आता नंतर ज्या वेळेला नाईन्टी एटमध्ये शरद पवार हे फॉरेन ओरिजिनच्या मुद्द्यावर वेगळे झाले, पण परत लगेच शरद पवार फॉरेन ओरिजिनच्या मुद्द्यावर जरी वेगळे झाले तरी पुन्हा ते सोनिया गांधींच्या पक्षासोबत सत्तेमध्ये महाराष्ट्रात आले एक दोन महिन्यामध्ये. तर आता बाळासाहेबांचं असं आहे की आता ते महाविकास आघाडीमध्ये जातील असं मला वाटत नाही आहे. ते राहुल गांधी यांच्या भारत जोडो यात्रेच्या समारोपाच्या कार्यक्रमात त्यांना बोलावलं होते, ते जाऊन आले.
पण ते त्यांनी त्यामध्ये पण भूमिका मांडलेली आहे की मी मोदींच्या विरोधामध्ये आहे. ते जरी मोदींच्या विरोधामध्ये असले तरी मी मोदींच्या बाजूने खंबीरपणे उभा आहे. त्यामुळं त्यांना मोदींच्या विरोधामध्ये कशासाठी ते आहे ते मला माहीत नाही आहे. का ते विरोध करतायत काय मला माहीत नाही आहे. वास्तविक त्यांनी मोदींना पाठिंबा द्यायला हवा होता. एवढी बाबासाहेबांची कामं एवढी त्यांनी केलेली आहे. त्याचा अभ्यास करून आणि माणसामध्ये परिवर्तन होत नसतं या सिद्धांताशी आम्ही सहमत नाही. हा सिद्धांत गौतम बुद्धांना अमान्य होता, बाबासाहेब आंबेडकरांना अमान्य होता आणि बाबासाहेब आंबेडकरांनी दलित अत्याचाराच्या बद्दल भूमिका स्पष्ट मांडलेली आहे की अत्याचार करणारा दोषी नाही, पिढ्यानपिढ्यापासून त्याच्या डोक्यामध्ये जे संस्कार आहे त्या संस्कारामुळं आपल्यावर अत्याचार होता. त्यामुळं त्या माणसाला दोष न देता त्याच्या मनामध्ये परिवर्तन करणं आवश्यक आहे. हिंसेला हिंसेने उत्तर देऊन चालणार नाही ही भूमिका बाबासाहेबांनी त्या काळामध्ये महाड सत्याग्रहाच्या वेळेला मांडलेली आहे. त्यामुळं परिवर्तन होतच नाही या मताची आम्ही सहमत नाही. पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावरती ते हिंदुत्ववादी आहे, ते हिंदू राष्ट्र आहे, ते अमुकच आहे, तर या ठिकाणी सगळ्या या ठिकाणचा मुसलमान काय सगळा हिंदू होणार नाही आहे, व या देशातला हिंदू काय मुसलमान होणार नाही. फक्त बौद्ध धर्मीयांनी काय धर्मांतर केलेलं आहे गोष्ट खरी आहे की, पण या देशामध्ये जे सगळे आठ धर्म आहेत ते राहणारच आहेत. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध, लिंगायत, पारसी, जैन हे सगळे धर्म आपल्या देशात राहणारच आहे. जैन काय लगेच हिंदू धर्मात जाणार तसं नाही आहे. त्यामुळं मला असं वाटतं की सर्वांना घेऊन जाण्याची भूमिका सध्याच्या बी जे पीच्या नेतृत्वाखालची एन डी ए सरकारची आहे आणि आम्ही कॉमन मिनिमम प्रोग्रामवर एकत्रित आलेलो आहोत. काय मुद्द्यावरती जरूर अवश्य मतभेद असतीलही, पण एन डी ए सोबत जॉर्ज फर्नांडिस होते, शरद यादव होते, नितीश कुमार होते, ममता बॅनर्जी होत्या, नवीन पटनायक होते, D M K D M K जे करुणानिधींचे आहेत ती सुद्धा त्यामध्ये होती. त्यामुळं मला असं वाटतं की तसा परिवर्तन समाजामध्ये झालेलं आहे. त्यामुळं जरी बाळासाहेब आंबेडकरांनी भूमिका घेतलेली असली तर त्यांना तो अधिकार आहे, पण ते महाविकास आघाडीमध्ये जातील असं मला वाटत नाही आणि महाविकास आघाडी त्यांना घेईल असं मला वाटत नाही.